प्रियंका मनाराम नेताम. तर आज आपण इथं सेवानिवृत्ती या कार्यक्रमानिमित्त जमलेलो आहोत. तर कार्यक्रमाप्रसंगी लाभलेले कार्यक्रमाचे मेन आपले काशीद सर, सर्व कर्मचारी वर्ग, मी पहिल्यांदाच पाठांतर न करता बा तयारी न करता बोलत आहे, थोडे घाबरणार. आणि त्याचप्रमाणे ज्यांच्याकरिता कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते माझे प्रिय मोठे पप्पा तावडे सर, चव्हाण सर, त्याचप्रमाणे सर्व कुटुंब. तर सेवानिवृत्त सेवानिवृत्ती म्हणजे अनेक वर्षे आपण काम करतो, नंतर न करता हा एकदम दिवस येऊन जातो, तोच म्हणजे सेवानिवृत्तीचा काळ. आपण कसं जेव्हा आपण कामात व्यस्त असता तेव्हा आपण विचार केलेला असता, सर बाबा मी आपल्याला म्हणते, आपण विचार केलेला असेल की मी सेवानिवृत्त झाल्यानंतर हा करणार तो करणार असं स्वप्न बघितलं असेल, पण नकळत हा दिवस येऊनच गेला आणि आज कसं तरी मनात तुमच्या वाटत असेल. कसं असते, आपण इतके वर्ष मेहनत करतो, म्हणजे ज्या मित्रांच्या सहकार्याने आपण साथीने काम करत असतो ती संधी पुन्हा प्राप्त होत नसते. आज कसं तरी म्हणजे मनावर एक प्रकारे दगड ठेवून आपण हा दिवस एक आनंदीप्रमाणे साजरा करत आहोत आणि दुःखही तेवढेच होत आहे. पप्पांनी इतके दिवस म्हणजे खूप मेहनत केलेली आहेत, माझे मोठे पप्पांनी खूप कष्ट केले आणि त्यांच्यामुळेच आम्ही आज इथपर्यंत आनंदी जीवन जगत आहोत, शिकत आहोत. माझे मोठे पप्पा आम्ही एकत्र जेव्हा बसले असतो तेव्हा ते आम्हाला आपल्या आधीच्या गोष्टी सांगत असतात की प्रियंका, आम्ही सुरुवातीचा काळ असा होता की माणसाला एक वेळचं जेवण मिळणंही कठीण जायचं. अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये माझे मोठे पप्पा शिकलेत आणि त्यांच्या कुटुंबातील एकही व्यक्ती शिकलेला नव्हता. माझ्या पप्पांनी माहीत नाही त्यांना कुठून मार्गदर्शन मिळालं, ते शिकलेत आपल्या जवळील कडी कसा आश्रम त्यात माझे मोठे पप्पा शिकलेले आहेत. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जेव्हा माझे मोठे पप्पा पहिल्यांदा विजयपार आश्रमशाळेला लागलेत तेव्हा माझे मोठे पप्पा सांगतात, तेव्हा माझा जन्मही नाही झालेला होता. पप्पाजी सांगतात की असे ते काळ होती की विजयपारला जाण्यासाठी त्यांच्याकडे साधे तिकीटासाठी पैसे नव्हते आणि घरी एक शेळी होती, ती शेळी विकून त्यांनी साठ रुपयाला विकले, बरोबर पापाजी, साठ रुपयाला विकून ते विजयपारपर्यंत गेले. असं त्यांचा सहवास होता सुरुवातीचा. म्हणजे असं विचारही केला तरी आज कसं तरी वाटते. आज त्यांच्यामुळे आम्ही आज इथपर्यंत शिकलेलो आहोत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज इतक्या समोर आलेलो आहोत. उदाहरणार्थ माझे लहान मामा, माझे लहान मामा कसे गावामध्ये जवळील एक बिलारगोंदी गाव आहे, तिथे माझा लहान मामा दहावीला फेल झाला आणि तो घरी बसून राहायचा, वाजा वाजवायला जायचा, असं ते गावात त्याची स्थिती चालू होती. माझे मोठ्या पप्पांच्या नजरेत आलं असेल की या मुलाचं भविष्यात काय होणार, आणि त्याने कसं तरी त्याला आश्रमशाळेत टाकून समोर शिकवला. आणि आज माझा लहान मामा बिरशी, गोंदिया बिरशी येथे एस आर पी एफ आहेत. जर त्यांना योग्य मार्गदर्शन नसतं मिळालं तर ते तिथपर्यंत गेले नसते, तेही माझ्या मोठ्या पप्पांच्या मार्गदर्शनामुळे. आणखी एक पुन्हा एक उदाहरण म्हणजे माझा भाऊ जो सर आपल्या प्रकल्प कार्यालयामध्येच माझा भाऊ काम करायचा आणि अभ्यासही करायचा सर. तर काय झालं, ते सोबत अभ्यासही नाही, कार्यालयातही काम करायचा आणि असं करता करता तो आपल्या अभ्यासक्रमात समोर गेला. आणि आज माझा भाऊ सी I S F आहे दिल्ली एअरपोर्टला सर. यांचा स्वतःचा मुलगा हितेश नरेगे. म्हणजे असं नाही की आपण लहान आहोत तर आपण काहीच करू शकत नाही, असलं काहीच भाग नाही. जर त्यांचे योग्य मार्गदर्शन जर नसतं मिळालं तर आम्ही इथपर्यंत आलेलो नसतो. आज माझा लहान भाऊ सुद्धा पोलीस भरतीची तयारी करत आहे, तेही त्यांच्यामुळे. मला सांगावं वाटतं की मला स्वतःचे आई वडील नाही आहेत. देवाने मला लहानपणीच हिसकावून घेतले, आम्ही तिघं भावंड आहोत, पण देवारूपी मला अशा प्रकारे आई वडील मला मिळाले. माझे मामा मा मामा मामी, स्वर्गीय आजी आजोबा यांच्यामुळे आज मी शिकत आहे. मी जवळील बोरगाव आश्रमशाळेत शिकत होती. माझा एकलव्य शाळेला नंबर लागला आणि मी एकलव्य शाळेची पहिली विद्यार्थिनी आहे सर, आपली जवळील एकलव्य शाळा. आणि सर अशी वेळ आलेली होती की पहिला आमचा पहिला बॅच होता आणि त्यावेळेस टीचर्स नव्हते. आतले आता मी तिथले टीचर्स गुंतावर सरांना म्हणत असो, सर सर आमच्या वेळेस कशी परिस्थिती होती, आपण आधीपासून पाहिजे होतं पूर्ण टीचर्स स्टॉफ सर. पण वरून कोरोना काळ आला आणि पेपरही अर्धवट राहिले आणि आमची अख्खा बॅच फेल झाली सर त्यावेळेस. तर कसा फेल झालेला व्यक्तीकडे समाजाच्या पाहण्याचा दृष्टिकोन वेगळाच असतो. पण मोठ्या पप्पांना माझ्यावर इतका विश्वास होता की मुलगी काहीही करू शकते आणि त्या त्यांनी मला माझ्या मनाप्रमाणे दोन्ही बोर्डला मी फॉर्म टाकली, स्टेट बोर्डला आणि सेंट्रल बोर्डला पण, आणि जे एक्झाम आधी होईल ते मी एक्झाम पास आउट करून समोर जाणार म्हणून केली आणि मी स्टेट बोर्डला पास आउट झाली. त्यानंतर पप्पांनी म्हटलं तुला समोर काय शिकायचं आहे? मी म्हटलं आता ज्यांचे आई वडील नाही आहेत त्यांच्याकडे एवढे लक्ष देणं हे सोपं गोष्ट नाही आहे. आमचं कुटुंब खूप मोठं आहे सर, म्हणजे आम्ही एकत्र जमलो तर सतरा अठरा लोक एकत्र जमतो. पप्पांनी म्हटलं तू काय शिकायचं आहे? पप्पा मी मेडिकल इंजिनिअरिंग सोडून मला समाजकार्य क्षेत्राबाबत काहीतरी शिकायचं आहे आणि त्याकरिता मला बी एस डब्ल्यू करायचं आहे. म्हटलं मी गोंदियाला ग्रॅज्युएशन केली B S W. B S W करताना कसं झालं की मी रोज अपडाऊन करायची देवरीवरून आणि घरी आल्यानंतर कसे मी थकून जायची.
पप्पा विचार करायचे काय होणार या पोरीचा म्हणून, पण माहीत नाही इतके समस्या आले. माझे पप्पा माझी पुस्तके घेऊन बसायचे आणि इझिली मला सॉल्व करून द्यायचे. मी आपल्या महाविद्यालयातून सेकंड प्लेसवर येऊन गेले. वाटायचं मी पास आउट होणार की नाही, पण आले तेही पप्पा पप्पांमुळेच. मी जे काही आम्हाला लागते त्या गोष्टी आम्ही पप्पांकडे ठेवतो आणि पप्पा माहीत नाही ते पूर्ण करून देतात. पप्पांना म्हटलं की मला टायपिंग करायचं आहे, त्यांनी कधीच नकार केला नाही. इतक्या मोठ्या कुटुंबाला सांभाळणं सोपं गोष्ट नसतं. पप्पांचं इच्छा आहे की मीही मोठे म्हणून एखाद्या चांगल्या पदावर काम करीन आणि पप्पा मी तुम्हाला म्हणते आपले मी स्वप्न पूर्ण करणार. माझे मोठे पप्पांना झाडे लावायचे खूप खूप आवडायचे. पहिल्यांदा आपल्या ऑफिसला आले सर तेव्हा ते समोरील झाडं वाढल्यासारखे होते आणि ते रोज पाणी द्यायचे, घालायचे त्यांना.